नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Students चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 15 ऑगस्ट या विषयावर खूप सोपे व सुंदर मराठी भाषण. 15 ऑगस्ट. तिरंगा अमुचा मान, पराक्रमाचे गान. तिरंगा अमुचा मान, पराक्रमाचे गान. भारताची शान, तिरंगा अमुचा प्राण. भारताची शान, तिरंगा अमुचा प्राण. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी स्वराज, सर्वांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट आपण सर्वजण इथे भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट हा दिवस भारताच्या सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. मित्र हो, आपल्या देशाला सहजासहजी स्वातंत्र्य मिळाले नाही, तर त्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. महात्मा गांधीजी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, पंडित नेहरू, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, मंगल पांडे, राणी लक्ष्मीबाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपले प्राण पणाला लावले. या थोर शूरवीरांना माझा सलाम. तमा न करता जीवाची, लावतो बाजी प्राणांची. तमा न करता जीवाची, लावतो बाजी प्राणाची. घेऊन मातृभूमीची आन, राखतो स्वदेशाची शान. घेऊन मातृभूमीची आन, राखतो स्वदेशाची शान. आज आपण आपल्या देशात मुक्तपणे श्वास घेतोय ते याच देशपुत्रांमुळे. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने खूप प्रगती केली आहे, तरीही भारतासमोर काही समस्या आहेत. त्याचे उच्चाटन आपण सर्वांनी मिळून केले पाहिजे.
आपण सर्वांनी आपल्या स्वातंत्र्य सैनिकांचे बलिदान व्यर्थ जाऊ न देता आपल्या देशाचे स्वातंत्र्य अबाधित ठेवणे व देशाच्या प्रगतीसाठी कार्य करणे आपले कर्तव्य आहे. तिरंगा आमुचा झेंडा उंच उंच फडकवू, तिरंगा आमुचा झेंडा उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.